सहस्र अश्वदळपती सप्तसिंधु जळपती महाराष्ट्र क्षात्रकुळ पुरुषा. सुकीर्तिचंद्र अलांछिता, सुकीर्तिचंद्र अलांछिता, कीर्ती मुखमंडिता प्रजा दुःखहारका, कीर्ती मुखमंडिता प्रजा दुःखहारका.
प्रत्येकजण आपल्या सगळ्यांच्या व्यवस्थेसाठी आहेत, समजून घ्या. म्हणजे आता आमची आमचे वयोमर्यादा जर विचार केला, आम्ही काही सहलीला जावं असं नाही आहे, काम प्रपंच सोडून, पण तुमच्या सगळ्यांची व्यवस्था चांगली व्हावी, उत्तम व्हावी, तुम्हाला कुठेही अडचण येऊ नये या हेतूने आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आपल्याला सहल यशस्वी करायची आहे. ठीक.
प्रजा दुःखहारका. शेष श्रीधारी भूमिभारवाहका, छत्रध्वजधारी सिंहासन साधका.
ना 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 ना. हा आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हो, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
ओ निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज
हो, निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
मावळे आम्हीच लढणार.
ओ, मावळे हे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार. तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पठ्ठा.
तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पठ्ठा.
परी नाही धीरच सोडणार.
परी नाही धीरच सोडणार, चाकर शिवबाच होणार.
सर्वांना नमस्कार. <clears throat> आता आपण सध्या सोलापूरहून प्रवास करून प्रतापगडाच्या पायथ्याला आलेलो आहोत. आता अगदी आपल्या समोर जो किल्ला दिसतो तो एक किल्ला आहे, त्याचं नाव आहे मधुमकरंदगड. त्याला मधुमकरंद का म्हणतात तर ते पूर्ण जंगलामध्ये असलेला एक किल्ला आहे आणि त्या ठिकाणी मधमाशा, मकरंद म्हणजे फुलं जास्त असणे आणि मध तयार होणे, म्हणून त्या किल्ल्याला मधुमकरंदगड असं नाव पडलेलं आहे. त्या किल्ल्यावरून सरळ आपल्याला डोंगरा डोंगराने प्रतापगडला सुद्धा येता येतं जंगला जंगलातून. आता आपण इथून सुरुवात करून सुरुवातीला गेल्यानंतर आपल्याला दोन दरवाजे लागतील, त्याच्यानंतर पुढे गेले की पायऱ्या लागतील, पायऱ्याहून सरळ आपण मंदिरात जाणार आहोत.
हो संताजी धनाजी रणात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंब पाहता.
ओ संताजी धनाजी रणात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंब पाहता.
घोड नाही पाणीच पिणार.
अर गोड नाही पाणीच पिणार, चाकर शिवबाच होणार.
या ठिकाणी आपल्यासमोर शिवप्रताप असा नावाचा एक बोर्ड लावला आहे आणि त्या बोर्डवरती काहीतरी लिहिलंय. या संपूर्ण लिहिलेल्या लेखनामध्ये एक शब्द अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे मध्यान्नी.
मध्यान्ह हे मराठीत कशाला म्हणतात? जेव्हा सूर्य आपल्या डोक्यावर येतो ती वेळ म्हणजे दुपारची बारा वाजलेली वेळ. ती वेळ शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारण्यासाठी निवडलेली होती. त्याचं एकमेव शास्त्रीय कारण म्हणजे आपली सावली ही आपल्याच पायाखाली फक्त बाराच्या पुढं थोडा वेळ पडते. म्हणून तिथे एक वाक्य लिहिलंय, गुरुवारी मध्यान्ही देवद्वेष्टा अफजल खान शिवाजीने ठार मारला. या संपूर्ण बोर्डमधला मध्यान्ही हा शब्द खूप महत्वाचा आहे, ज्याला शास्त्रीय आधार आहे. म्हणजे शिवाजी महाराज शास्त्रीय दृष्टिकोनातून सुद्धा किती अभ्यास करायचे. दुपारची वेळ निवडण्याचं एकमेव कारण कारण अफजल खान शिवरायांना पाहायला उतावीळ होता. शिवाजी महाराजांनी काय शस्त्र घातलेत, शिवाजी महाराजांनी कसा अंगरखा पह घातलेला आहे हे पाहायला तो उतावीळ होता. कसं पाहणार अफजल खान खाली माचीवर शिवरायवर पाहणार कसं? त्यानं एकच तर्क लावला होता की शिवरायांची सावली पडलेली दिसली की आपल्याला कळेल की शिवरायांकडे शस्त्रसाठा आणि मावळे किती आहेत, कसं शिवाजी येणार आहेत. शिवाजी महाराजांनी त्याच्या पुढचा विचार केला दूरदृष्टीनं, म्हणूनच शिवरायांना जाणता राजा म्हणतात. आणि इथला जो शब्द आहे मध्यान्ही, तो यासाठी महत्वाचा आहे. तो शब्द प्रतापगड असं म्हटलं की आपल्या आयुष्यभर स्मरणात राहायला पाहिजे, तो शब्द म्हणजे मध्यान्ही. ठीक आहे, चला सर्वांना जय शिवराय. बोला आई राजा हर हर. आपण आता ज्या मंदिरातून आलो ते भवानी मातेचं मंदिर. हे मंदिर सुद्धा साडेतीनशे वर्षापूर्वी बांधलेलं आहे. तुम्ही या मंदिराची रचना बघू शकताय. या ठिकाणी भरपूर पाऊस पडणारं क्षेत्र आहे हे. एकदा पाऊस सुरू झाला की तीन तीन महिने पाऊस थांबत नाही, दिवसा रात्री दररोज पाऊस. अशा ठिकाणी शिवाजी महाराजांनी हे मंदिर बांधण्यासाठी तुम्ही ज्या मा भवानी मातेची मूर्ती पाहिली, तुळजापूरची आई कुलस्वामिनी, पारगड या किल्ल्यावरली तु तुळजा भवानी आणि ही भवानी माता, या तिन्ही यांचं जे दगड आहे त्याला शिळा म्हणतात. देवांच्या मूर्ती ज्या दगडात घडवल्या जातात त्याला दगड न म्हणता शिळा म्हणतात. त्या शिळा नेपाळ नेपाळहून म्हणजे इथून सहा हजार किलोमीटर नेपाळची नदी आहे ती, गंडकी नावाची नदी. त्या नदीतून खास शिवरायांनी या शिळा मागून या मूर्ती घडवलेल्या आहेत.
या मंदिराच्या वैशिष्ट्यामुळं तुम्हाला या हा किल्ला जर या किल्ल्याचं खरं भव्य आणि दिव्य रूप पाहायचं असेल, जेव्हा तुम्ही मोठे व्हाल आणि स्वतंत्र पैसे कमवाल किंवा नोकरीला लागाल तेव्हा देवीचा सर्वात मोठा उत्सव असतो नवरात्र. या किल्ल्यावर तुम्हाला आश्चर्य वाटेल की जसं दिवसा दिसतं सगळं तसं प्रत्येक ठिकाणी लाखो दिवे लावले असतात. तुम्ही नेटवर प्रतापगड नवरात्र उत्सव टाका, आपल्या डोळ्याचं पारणं फिटतं, इतका सुंदर सगळीकडे रात्र आणि चमचम चमचम दिवाळी दिवे करत असतात. आणि गडाच्या बुरुजावरती मशाली, आतल्या बाजूला दिवे. तर तुम्ही जेव्हा मोठे व्हाल तेव्हा अवश्य या किल्ल्याला भेट द्या आणि नवरात्रीतला किल्ला अनुभवा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान,
प्रतापगडच्या पायथ्याशी खान आहे.
हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण.
शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची, जी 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 करील काही कल्पना युक्तीची.
शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची. जी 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 जी.
जी जी करील काय कल्पना युक्तीची, जी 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 जी.
सगळ्यांना नमस्कार, जय शिवराय. आता आपण स स्वराज्याची अतिशय दिमागदार आणि वैभवशाली राजधानी असलेल्या राजांच्या रायगडावरती आहोत आणि तुमचं स्वागत या रायगडावरती पहिल्या बुरुजानं केलेलं आहे. त्या बुरुजाचं नाव आहे खूप लढा बुरुज. हा बुरुज आहे, याला नाव जे पडलेलं आहे खूप लढा, याचा अर्थ तुम्हाला कळला असेल की या किल्ल्यावर ज्यांना आक्रमण करायचं आहे त्याला पहिला हा बुरुज पार करून जावा लागेल. त्यामुळं जेवढ्या काही घटना घडतील ते त्या घटनांचा साक्षीदार पहिला हा बुरुज असेल. इथंच पहिलं शत्रूला नामोहरण केलं जायचं, त्यामुळे इथून पुढे जायचा प्रश्नच नाही. आणि तुम्ही आता जसं पुढे जाल तशी वाट बघाल, अतिशय अरुंद अशी वाट आहे, त्याच्यामुळं इथं शत्रूला थोपवलं की पुढे जायचा प्रश्नच नाही. आणि खालून येणारा शत्रू हा थकलेला असायचा, पण आपली जी इथं फळी असायची सैनिकांची ती ताज्या दमाची असायची. त्याच्यामुळे एक फळी दमली दुसरी फळी, आणि वाट अरुंद असल्यामुळे खाली किती का शत्रू असे ना काही संबंध नाही. त्यामुळे या इतिहासामध्ये हा बुरुज अजरामर आहे. खूप लढा बुरुज, यानं खूप सै रायगडावर झालेली आक्रमणं बघितलेली आहेत आणि कधीही रायगड शरण गेलेला नाही. जेव्हा संभाजी महाराजांचं निधन झालं त्यानंतरच रायगड मोगलांकडे गेला, त्या तोपर्यंत रायगड गेला नव्हता. तर नाव लक्षात ठेवा याचं, खूप लढा बुरुज. बोला छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. या छत्रपती शिवरायांच्या दुर्ग दुर्गेश्वर रायगडाचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या नजरेसमोर टप्प्यात जो दिसतो ते टकमक टोक. तुम्हाला रेलिंग मारलेलं दिसेल छोटं छोटं. पुढं आलेला जो डोंगराचा भाग आहे, अनेक फितुरांनी स्वराज्याशी द्रोह केल्यानंतर त्याला एकच शिक्षा होती, ते म्हणजे या टकमक टोकाला घेऊन जायचे आणि तिथून कडेलोट करायचे, ढकलून द्यायचे. तुम्ही इमॅजिन करा तिथून ढकलल्यावर काय होत असेल. म्हणजे इतिहासामध्ये प्रसिद्ध असणारं ते टकमक टोक किती भयानक दिसतं बघा या ठिकाणाहून. शिवरायांच्या दुर्ग दुर्गेश्वर रायगडावरती आपलं स्वागत आहे. या ऐतिहासिक आणि पवित्र तीर्थक्षेत्र असलेल्या रायगडावरती आपण पहिल्या ऐतिहासिक वास्तूजवळ आहोत. आपल्या समोर जी ऐतिहासिक वास्तू दिसत आहे त्याचं नाव हत्ती तलाव असं आहे. पूर्वीच्या काळी या ठिकाणी हत्तींना आंघोळ घालणे किंवा हत्तींना पाणी प्यायला घेऊन येणे यासाठी हा हत्ती तलाव वापरात होता. आपल्याला वाटत असेल की हा कसा तयार केला गेला. शिवरायांची दूरदृष्टी अशी होती की पूर्ण काळ्या खडकामध्ये असणारा हा किल्ला आहे. या ठिकाणचे दगडं काढून जी तटबंदी आहे आणि गडावरील बांधकाम आहे त्यासाठी दगड वापरले गेले आणि पावसाळ्यामध्ये आसपासच्या डोंगरावरून जे पाणी येतं ते ह्याच्यामध्ये साठलं जातं.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत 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 श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज के.
छत्रपती शिवाजी महाराज के नमः. पार्वती पते शिव हर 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 हर.
इंद्रजिमी जंब पर, वादवसु अंब पर, रावण स अंब पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर राम द्विजराज है, राम द्विजराज है, द्विजराज है.
सध्या आपण रायगड किल्ल्याच्या ऐतिहासिक वास्तूवरती आहोत. आताच आपण पाहिलं की ज्या ठिकाणी चबुतऱ्यामध्ये शिवछत्रपतींचा पुतळा बसवलेला आहे त्याच्यासमोर जो आहे तो होळीचा माळ आहे. त्या होळीच्या माळाला दरवर्षी होळीच्या सणामध्ये पेटत्या जो आपला जाळ आहे, अग्नी आहे, त्याच्यात खोबरं टाकलेला असायचा नारळ, आणि तो जो लवकरात लवकर टाक काढतो तो विनर ठरला जायचा. त्याला शिवरायांकडून सोन्याचं नाणं दिलं जायचं, कडं दिलं जायचं. तर हा तो जो आहे तो होळीचा माळ आहे. आणि त्याच्यासमोर आपण जिथं थांबलोय ही रायगडावरली जगप्रसिद्ध अशी बाजारपेठ आहे. तुम्ही या बाजारपेठेची रचना पाहिली तर तुम्ही म्हणाल माणसं वर बाजार विकायला बसायचे आणि माणसाला दिसायचं कसं, तर बाजार घ्यायला येणारा माणूस हा घोड्यावर असायचा, म्हणून त्याची रचना तेवढी उंच आहे. चालत येणारी माणसं कमी असायची इथं, घोड्यावरती बसून यायचे आणि बघायचे आणि मग घोड्यावरच बाजार करायचे. तर अशी ही प्रसिद्ध अशी बाजारपेठ आहे. याच बाजारपेठेमध्ये जेव्हा एक मोठा हत्ती इंग्रज अधिकाऱ्यांनी पाहिला तेव्हा इंग्रज अधिकाऱ्याला चालत यायला घाम फुटला होता. तो विचार करू लागला की हत्ती कसा वर आणला असेल. तर त्याच्या डोक्यात ही कल्पना आली नव्हती की हत्ती हा हत्तीचं छोटं पिल्लू असताना वर आणलं होतं आणि तो इथं मोठा झाला होता. तर या जगप्रसिद्ध बाजारपेठेला जगातील एकशे त्र्याण्णव देशांच्या सर्व लोक प्रतिनिधींनी भेट दिलेली आहे. इंग्रज, फ्रेंच आणि डच यांचे त्यावेळेचे गव्हर्नर स्वतः राज्याभिषेकाला उपस्थित असताना प्रत्येक बाजारपेठेचं त्यांनी निरीक्षण केलेलं आहे. सध्या आपण रायगडावरील पवित्र वास्तूजवळ आहोत. ती वास्तू म्हणजे श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांची पवित्र अशी समाधी. या ठिकाणी तुम्हाला आता आपण आता ज्या ठिकाणाहून आलो त्या मंदिरापासून अगदी पाठीमागच्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचं तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला जेव्हा निधन झालं तेव्हा अतिशय दुःखी अंतकरणाने या ठिकाणी त्यांची समाधी तयार करण्यात आलेली आहे. रायगाव रायगडावर येणारा प्रत्येक शिवरायांचा मावळा आजच्या काळात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पवित्र अशा समाधीचं दर्शन घेतल्याशिवाय तो माघारी जात नाही. जेव्हा तो इथं येतो तेव्हा हृदयामध्ये त्याला गलगल होऊन त्याचं हृदय हृदय अंतःकरणपूर्वक डोळ्यातून दोन अश्रू गळतात आणि माझा राजा शिवबा कसा असेल याचा तो आपल्या हृदयामध्ये विचार करत या ठिकाणाहून जातो.
हृदयात माऊली रहते ससावली गडकोट रावणी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा गडदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
दुष्टांस रक्षितो शत्रू निखंदतो भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा माता पिता सखा शिवभूपतो.
धावा दृढदंड पर चीता मृगझुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृगराज है.
सर्वांना जय शिवराय. आपण ज्या दुर्ग दुर्गेश्वर रायगडाच्या राजसदरेवर आहोत या रायगडावरली अत्यंत दिमागदार आणि वैभवशाली वास्तू म्हणजे ही राजसदर. याच राजसदरेने स्वराज्याच्या दोन दोन छत्रपतींचा राज्याभिषेक पाहिलेला आहे. त्यामुळं ही राजसदर स्वराज्याच्या अनेक पराक्रमाला साक्षीदार आहे.
बाजीराव तो वीरच मोठा, कणस खाऊन लढला पठ्ठा.
बाजीराव तो वीरच मोठा, कणस खाऊन लढला पठ्ठा.
घोड तो दौडीत सोडणार.
ओ घोड तो दौडीत सोडणार, चाकर शिवबाच होणार. हे.
नमस्कार, जय शिवराय. मी ईश्वरी माळवतकर. तर आम्ही शिवस्मारक मंडळातर्फे आयोजित किल्ला बांधणी स्पर्धेमध्ये जीवेश्वर विद्यार्थी विकास मंचतर्फे हरिहर हा किल्ला बांधला होता आणि त्याला आम्हाला त्यासाठी आम्हाला तृतीय क्रमांक प्राप्त झाला आहे. आणि शिवस्मारक मंडळाचा हा थॉट खरंच खूप चांगला आहे की ज्या ज्या किल्ल्यांचे नंबर आलेले आहेत तर त्यांना ते जस्ट बक्षीस देऊन तिथेच थांबवत नाही आहेत, तर खरंच ते निशुल्कपणे गडदर्शनासाठी घेऊन आलेत. हे खरं तर बोलण्यापुरतं किंवा ऐकण्यापुरतं छान वाटतं, पण त्यांनी ते प्रत्यक्षात आणलेलं आहे, त्यांनी ते करून दाखवलेलं आहे आणि त्यांची ही संस्था बरेच वर्ष झाले हे करते आहे.
अ, तर त्यांना आमच्या जीवेश्वर विद्यार्थी विकास मंचाकडून तसेच माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा की त्यांनी अ, हा जो त्यांचा थॉट आहे, अ, सगळ्या मुलांना अ, आपल्या ऐतिहासिक अ, ज्या पण काही अ, गोष्टी आहेत किंवा महाराजांनी जे काही उभा केलेलं साम्राज्य आहे त्याच्याबद्दल माहिती व्हावी ह्यासाठी त्यांची जी तळमळ आहे ती अ, ही ह्या उपक्रमामधून दिसून येते. अ, तर त्यांना पुन्हा एकदा आमच्या सर्व संस्थेकडून शुभेच्छा. धन्यवाद.
मी आर्किटेक्ट व्यंकटेश गाजूल बोलतो आहे. माझा कॉ आमचं कॉलेज श्री सिद्धेश्वर शिक्षण शिक्षण मंडळ कॉलेज ऑफ आर्किटेक्चर सोलापूरचं आहे. तर आम्ही डिप्लोमाच्या पोरांना घेऊन दिवाळीच्या वेळेस किल्ला बांधणी स्पर्धेत शिवस्मारक इथे आम्ही स्पर्धेमध्ये सामील झालेलो होतो. तर सुरुवातीला आम्ही जेव्हा स्पर्धेमध्ये पोरांची नोंदणी दिली होतं तर त्यावरती दोन गट होतं. तर दोन गटांमध्ये एक डी आर्च आणि बी आर्च अशा दोन गटा गटामध्ये आम्ही एंट्री घेतलेली. पण काही थोड्या कारणांमुळं तिथं जागाची कमतरता असल्यामुळं आम्हाला एकच गटला परवानगी दिलं होतं. तर सोय म्हणजे जागाच नव्हती, पण नंतरनं ते आम्हाला सोय करून दिली त्या जागाची. मग त्यांनी आम्ही त्या जागेवरती किल्ला बांधला. सिंधुदुर्ग हा आमचा किल्ला होता. तर त्या किल्ल्याला आम्हाला प्रथम क्रमांक मिळाला आणि प्रथम क्रमांक मिळाल्यानंतर आम्हाला ते सहलीला घेऊन आले, जिथे आम्ही प्रतापगड आणि रायगड या दोन्ही किल्ल्यांचे दर्शन घेतलं आहे. आमच्यासोबत जे डांगे सर जे होते ते आम्हाला खूप चांगल्यापणाने गाईड केलेले आहे आणि सहलीचं जे काही सोय होती ही खूप चांगली केली गेलेली आहे. म्हणजे पोरांची अशी असं मला बोलणं आलं की असं ते कधी कुठल्या सहलीला गेले नाही, तर त्यांना पोरांना पण हा सहल खूप आवडला.
नमस्कार, माझं नाव पल्लवी कोळी. शिवस्मारककडून आयोजित झालेल्या गडदर्शन या <clears throat> प्रवासात आम्हाला प्रतापगड आणि रायगड ह्या दोन्ही किल्ल्यांचं दर्शन त्यांनी घडवून दिलेलं आहे आणि माझी खूप इच्छा होती, त्यासाठी मी या गडदर्शन सहलीत आले. आम्हाला या सहलीत शिवस्मारक प्रतिष्ठानकडून खूप सहयोग झालेला आहे. त्यांनी केलेली आम्हाला सोय खूप छान होती. आम्हाला प्रतापगडाला पोचायला रात्र झाली तरीसुद्धा आम्हाला पूर्ण गड फिरवूनच त्यांनी खाली घेऊन आले. आणि आता आज आम्ही इथे रायगडावर आहोत. आम्हाला रायगडाची पण पूर्ण माहिती मिळण्यासाठी त्यांनी डांगे सरांना सोबत घेतलेला आहे. रायगडाच्या प्रत्येक गोष्टीची माहिती आम्हाला इथं आल्यानंतर कळालं आणि खरंच हा अनुभव खूप आनंदीमय होता आणि मला हा प्रवास खूप आवडला. आणि असे आणखीन पुढच्या वर्षी जर झाले स्पर्धा तर मी नक्की त्यात भाग घेईन आणि पुन्हा एकदा दर् गडदर्शनासाठी येईन. Thank you.
नमस्कार, मी राजेंद्र डांगे, आंतरराष्ट्रीय गिर्यारोहक, सोलापूर जिल्हा गिर्यारोहण असोसिएशनचा जिल्हाध्यक्ष. दिवाळीच्या अगोदर दिवाळीमध्ये शिवस्मारक मंडळ सोलापूर यांच्या वतीनं प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व खुल्या गटासाठी गडकोट बांधणी किल्ले स्पर्धा आयोजित करण्यात आली होती.
त्या स्पर्धेमध्ये विजेते ठरणाऱ्या गटांना शिवस्मारक मंडळाच्या वतीने निशुल्क, म्हणजे कोणताही एक रुपयाची फी न घेता दोन दिवसीय गडकोट दर्शन सहल आयोजित करण्यात आली होती. त्याच्यामध्ये प्रतापगड आणि रायगड या दोन ऐतिहासिक भव्य साक्षीदार असणाऱ्या किल्ल्यांची मोहीम आखणी केलेली होती. चित्र, चरित्र आणि चारित्र्य यांच्या बाबतीत आपला इतिहास आपल्याला साक्ष आहे, त्याची ग्वाही इतिहासातून मिळावी म्हणून आपण सर्वजण अनुभवतो. एका शाळेची सहल घेऊन जायची म्हणलं तर किती डोकेदुखी असते. आज वेगवेगळ्या घरची, वेगवेगळ्या शाळेतील वेगवेगळ्या स्वभावाची मुलं एकत्र आणून सहल घडवून आणणे, तेही एकाही विद्यार्थ्यांना न रागावता, खूप अशक्य गोष्ट आहे. विचार करणं, त्याच्यानुसार कृती करणं आणि नियोजन आखणं एवढी सोपी गोष्ट नाही. शिवस्मारक मंडळाला मी तमाम सुजान सोलापूर नागरिकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आपला हा उपक्रम अखंड आसेतू चंद्र सूर्य असेपर्यंत असाच पुढे चालू राहावा यासाठी सोलापूर शहरातील स्मार्ट नागरिकांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि आपला हा उपक्रम दैदिप्यमान ठरो यासाठी शुभेच्छा देऊन सोलापूर जिल्हा गिर्यारोहण असोसिएशनच्या वतीने व नागरिकांच्या वतीने आपले अभिनंदन व्यक्त करतो.
नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडाची ही व्यथा आता राजा, करू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, ह्या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय.